शनी प्रदोष व्रत कथा. सूतजी म्हणाले, महोदय, शनी प्रदोष व्रतामुळे संतान सुख प्राप्त होते, संतती विषयक चिंता दूर होतात. याची प्रचिती आलेली कथा तुम्हाला सांगतो, ती तुम्ही नीट ऐका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक नगरात एक श्रीमंत राहत होता. धनधान्य संपत्ती यांनी संपन्न होता. तो धर्मनिष्ठ, कृपाळू व उदार होता. त्याच्याकडे आलेला याचक कधीच विन्मुख जात नसे. सर्व काही ऐश्वर होते, पण संतान सुख नसल्याने त्याची पत्नी सदा दुःखी असे. म्हणून दोघांचे मन प्रपंचात रमत नव्हते. यासाठी त्यांनी खूप उपाय केले, पण सारे उपाय व्यर्थ गेले. आता तीर्थयात्रा करून पुण्य मिळेल, त्या पुण्यामुळे तरी संतान सुख मिळते का हे पाहण्यासाठी त्यांनी तीर्थयात्रेची सर्व तयारी केली. घराचा कारभार आपल्या विश्वासू नोकरावर सोपवून एका शुभमुहूर्तावर त्यांनी प्रस्थान केले. थोडेसे अंतर गेल्यावर त्यांना एका वडाच्या झाडाखाली एक तेजस्वी साधू ध्यानावस्थेत बसलेला दिसला. त्याच्या चेहऱ्यावर तपश्चर्येचे तेज झळकत होते. त्याला पाहताच त्या पती पत्नींच्या मनात आदरभाव प्रकट झाला. आजचा दिवस नक्कीच शुभ आहे. तेव्हा या साधू महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे जावे असे त्यांनी ठरविले. ते अत्यंत लीन होऊन हात जोडून साधू महाराजांसमोर उभे राहिले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांनी साधू महाराजांची समाधी उतरण्याची वाट पाहिली, पण समाधी उतरण्याचे काही चिन्ह दिसेना. रात्र तशीच गेली. सकाळी साधू महाराजांची समाधी उतरली. त्यांनी डोळे उघडले. त्याबरोबर ते दाम्पत्य अत्यानंदी झाले. मोठ्या भक्तिभावाने त्यांनी साधू महाराजांना प्रणाम केला. त्याबरोबर साधू महाराजांनी त्यांना शुभाशीर्वाद दिला. हे भक्ता, तुझी भक्ती व तुझे धैर्य पाहून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुमचे दुःख मी जाणतो, ते दूर होण्यासाठी तुम्हाला उत्तम उपाय सांगतो. साधू महाराजांनी त्यांना शनी प्रदोष व्रत करण्यास सांगितले व तुम्हाला संतान सुख लाभेल असा आशीर्वाद दिला. दोघेही पती पत्नी आनंदी झाले. त्यांनी आपली तीर्थयात्रा पूर्ण केली. घरी परतल्यावर त्यांनी शनी प्रदोष व्रताचा संकल्प सोडला. त्या व्रताचे नियमपूर्वक व मोठ्या श्रद्धेने पालन केले. व्रताच्या पुण्य प्रभावाने त्यांचे मनोरथ पूर्ण झाले. त्यांना संतान सुखाचा लाभ झाला. व्रतावर निष्ठा ठेवल्याने त्यांना फळ मिळून ते सुखी झाले. प्रदोष व्रत कथा संपूर्ण.